त्या Live च्या दरम्यान या पुढील 2 दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये जोरदार किंवा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, आपण हा अंदाज देणार आहोत Live च्या माध्यमातून. तर आपल्या शेतकऱ्यांना आपण पाऊस सांगितलेला होता मागच्या आठवड्यामध्ये या तारखेला पाऊस पडणार आहे म्हणून, त्याचबरोबर ह्या तारखेला पाऊस पण आलेला आहे. आणि पाऊस आपण आज सकाळी पण सांगितलं होता, पाऊस बऱ्याच भागामध्ये मराठवाड्यामध्ये असेल किंवा विदर्भामध्ये, अमरावती भागामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसे पण पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पडलेला आहे. तर आपण हे आता आपल्या शेतकऱ्यांनी कमेंट करावी की जेणेकरून कमेंटला सुद्धा आपण उत्तर देऊ. सध्या आज सकाळपासून मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस बऱ्याच भागामध्ये पाऊस आहे सुरू आहे. त्याचबरोबर अमरावती भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे. तसेच आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस नव्हता, तिथे सुद्धा पाऊस आज बऱ्याच ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शरद नागरगोजे यांचा प्रश्न आहे. शरद साईड नाही, मला समजा नाही नेमकं काय म्हणणं आहे तुमचं सर. हा नमस्कार. राहुरी अहिल्यानगर पाऊस कधी? राहुरी अहिल्यानगर पाऊस इथे स्वप्नील यांचा प्रश्न आहे. तर राहुरी अहिल्यानगर इथे पाऊस सुरूच आहे आणि पुढे 2 दिवसामध्ये सर्व भागामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्व दूर पाऊस पडणार आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कुठल्याही पावसाची चिंता करू नये. पाऊस चांगल्या प्रकारे पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये वाहूनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे या 2 दिवसामध्ये, म्हणजे उद्या 27 तारीख आणि परवा 28 तारीख, म्हणजे उद्या 26 तारीख आणि परवा दिवशी 27 तारखेला. दिनेश टाके यांचा प्रश्न आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे पण चांगला पाऊस नाही. हां, उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस, तुमचा भाग कोणता आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये? सध्या जर पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे. पहिला पण उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगलाच झालेला आहे एकूण एकंदर. फक्त या 10-12 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये आता उद्यापासून अजून पुन्हा पाऊस वाढणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राची पश्चिम बाजू त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे उद्यापासून. उद्या पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येणार आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येणार आहे. संभाजीनगर जिल्हा कसा राहील, विशाल पाटेकर यांचा प्रश्न आहे. तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वदूर पाऊस या 2 दिवसामध्ये पडणार आहे. जोरदार स्वरूपाच्या सुद्धा काही भागामध्ये सरी पडतील, पण सर्वदूर वाहूनी स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये जवळपास 2 दिवसामध्ये 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस जाण्याची शक्यता आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. डबल डबल प्रश्न करू नका तुम्ही.
सुभाष नागोटे यांचा प्रश्न आहे, सकाळपासून आहे चांगतपुरी परतूर जालना. हा पाऊस सकाळपासून सुरू आहे. आपण सकाळी तसा अंदाज दिलेला होता की आज दिवसभर झडीचं वातावरण राहील असा आपण अंदाज दिलेला होता आणि अगदी तेच वातावरण सुरू आहे. बऱ्याच भागामध्ये पाऊस झडीचं स्वरूप आहे घेतलेलं आहे पावसाने. म्हणजे एकंदर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणायला काय हरकत नाही, जवळपास 80-90% भूभागामध्ये महाराष्ट्राच्या झडीचं स्वरूप आहे. ही पास ही लाईट करत आहे की सध्या जर पावसाचं वातावरण असल्यामुळे. उत्तर महाराष्ट्र धुळे दिनेश टक यांचा तुमचा प्रश्न झालेला आहे सर. नाशिक निखिल काटकर यांचा प्रश्न आहे की उद्या बीड जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहील? हां, उद्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस राहणार आहे. उद्या बीड जिल्ह्यामध्ये, उद्या आणि परवा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाहूनही पाऊस होणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकंदर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस या 2 दिवसामध्ये, पुढे 2 दिवसामध्ये होणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कुठलीही पाऊस कमी आहे याची चिंता नसावी, कारण बऱ्याच भागामध्ये बीड जिल्ह्याचा पाऊस होणार आहे या 2 दिवसामध्ये. दिनेश काकडे यांचा उत्तर महाराष्ट्र मालेगाव, नाशिक, धुळे, मालेगाव, धुळे भाग आहे. हा आहे. अशोक हरकळ यांचा प्रश्न, किती किती तारखेपासून खंड किती तारखेपासून पडेल? पावसामध्ये खंड पावसाचं प्रमाण जे आहे, एक अत्यंत पावसाचं प्रमाण जे आहे आपण अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता तो पण अंदाज. पावसाचं प्रमाण जे आहे ते 1 ऑगस्टपासून पावसाचं प्रमाण अत्यंत कमी राहणार आहे आपल्या राज्यामध्ये. ते अंदाजे जवळपास म्हणजेच आपल्या अंदाजामध्ये जवळपास 10-12 दिवस कमी राहण्याची शक्यता आहे. योगेश घुले यांचा प्रश्न आहे, अकोला जिल्हा, अकोला तालुका सांगा. तर अकोला जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्या जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. योगेश भाऊ, तुम्हाला अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे उद्या आणि परवा. म्हणजे एखाद्या वेळेस तिथं अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते त्या भागामध्ये, अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये आबा मालिश यांचा प्रश्न आहे की धुळे जिल्ह्यामध्ये सांगा सपोर बाजू का. हा, धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस उद्यापासून वाढणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 29 तारखेपर्यंत धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे.
हां, बुरबुर सध्याचं बुरबुर आहे, पण तुम्हाला धुळे जिल्ह्याला उद्यापासून चांगला पाऊस येणार आहे. उद्या आणि परवा धुळे जिल्ह्यामध्ये पावसामान वाढ झालेली दिसून येणार आहे. आणि हा पाऊस जे आहे ते सर्व दूर म्हणजे पाऊस आला नाही उघडला असा असा होणार नाही. या 3 दिवस पाऊस राज्यामध्ये सुरूच राहणार आहे. बंडू धोत्रे यांचा प्रश्न, वैजापूर तालुक्यातील पाऊस सांगा सर. हां, वैजापूर तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस सर्वदूर होणार आहे. वैजापूर तालुका ह्या भागामध्ये सुद्धा. सुभाष नागोते कसा राहील राहील गोदाकाठी चांगतपुरी. हां, तिथं पण तुम्हाला सांगितलं की चांगतपुरी ह्या भागामध्ये पडतो भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पाऊस राहणार आहे. आणि सध्या सुद्धा ह्या भागामध्ये पाऊस सुरूच आहे चांगतपुरी गोदावरी किनारपट्टीमध्ये. सुनील वागळे यांचा प्रश्न, परतूर तालुका वाटूर फाटा इथे सुद्धा भरपूर पाऊस आहे. दमदार पाऊस कधी आहे कधी आहे? आता तुम्हाला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाटूर फाटा या भागामध्ये पाऊस झालेलाच आहे, पण पुढे सुद्धा आता 2 दिवसामध्ये सुद्धा भरपूर भागामध्ये पाऊस होणार आहे. वाहुनी स्वरूपाचा जोरदार स्वरूपाच्या वाटूर फाटा या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सिल्लोड अजिंठा या याचा कालेडके यांचा प्रश्न आहे. सिल्लोड अजिंठा आहे ते सांगा. सिल्लोड अजिंठा या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. थोडेफार अजून कमेंट वाढवा, थोडेफार कमेंट जास्त करा. हा, धन्यवाद. बंडू बंडू भाऊ यांचा प्रश्न आहे, बंडू धोत्रे यांचा. धन्यवाद सर, धन्यवाद. हा, रामेश्वर यांचा प्रश्न आहे की धन्यवाद. हा अंदाज करेक्ट होता, तुम्ही अंदाज बघत राहा, कारण इथून मागलचे तुम्ही विशाल पाटेकर यांचा प्रश्न आहे की तुमचे अंदाज बरोबर ठरतात आहेत. हा, माझे अंदाज जवळपास 90%पेक्षा पुढे अंदाज असतो माझा, जवळपास 95%पर्यंत अंदाज, कधी कधी 95%पर्यंत अंदाज माझा अचूक उतरतो. ज्ञानेश्वर कंधारे यांचा प्रश्न, लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात. हा, लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे पडणार आहे या 2 दिवसामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बऱ्याच भागामध्ये पावसाची कमतरता होती, पण लातूर जिल्ह्यामध्ये ह्या 2 दिवसामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे. आणि त्याचमध्ये लातूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वाहून सुद्धा पाऊस होणार आहे. आणि त्याचंच आपल्याला पीक पूरक असा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये या 2 दिवसामध्ये पाऊस पडणार. त्यामुळे शेतकऱ्याला तेथील लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला चिंता पावसाची नसावी, कारण या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना सर्वदूर शेतकऱ्यांना पाऊस पडणार आहे, ते पिकांसाठी एक मस्त चांगला राहणार आहे.
बंडू धोत्रे यांचा प्रश्न आहे की ऑगस्ट महिना कसा राहील? तिथं ऑगस्ट महिन्याचा संपूर्ण मी अंदाज दिलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. विष्णू पाटेक पटोले, विष्णू पटोले भाऊ यांचा प्रश्न, अहमदपूर तालुक्यातील पाऊस कसा राहील? अहमदपूर तालुक्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस राहणार आहे. महेंद्र टाके यांचा बिडकीन इथे पाऊस कसा आहे? हां, महेंद्र पाटील यांचा बिडकीन यांचा पाऊस कसा आहे? त्यांचं म्हणणं आहे की तिथे सुद्धा पाऊस चांगला राहणार आहे. योगेश भवानी यांचा प्रश्न आहे की लांब पल्ल्याचा अंदाज देत राहा. हां, आपले सर्व लांब पल्ल्याचेच अंदाज असतात की 1-2 दिवसाचा अंदाज आपला नसतो सरासरी, पुढे लांब पल्ल्याचेच अंदाज असतात आपले. जवळपास पुढे 2-2 महिन्याचे सुद्धा अंदाज असतात आपले. आणि एकंदरीत पाहिलं तर आपण अंदाज दररोज देत असतो, पण त्यामध्ये पुढे 15 दिवसाचा अंदाज सतत दिला जात असतो. आपले अंदाज लांब पल्ल्याचेच अंदाज असतात की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्या अंदाजापासून शेती मशागतीचे वेळ कसा पुढं पाऊस राहील हे सुद्धा आपल्याला शेतकऱ्याला आपल्या कळते. तुषार भाऊ यांचा, तुषार बादाड यांचा प्रश्न आहे की पाऊस बंद केव्हा होईल? भोकरदन तालुका, गाव, जिल्हा. 29 तारखेपासून पाऊस बंद होणार आहे. दिनेश टाके, तुम्ही म्हणतात की माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. तुमचा प्रश्न कोणता होता? अजून डबल एकदा काही करा. स्वप्नील गुंडे यांचा प्रश्न, राहुरी अहिल्यानगरला, राहुरी अहिल्यानगर इथे पाऊस कसा राहील? राहुरी अहिल्यानगर इथे सुद्धा 2 दिवसामध्ये चांगला पाऊस राहणार आहे. त्यामध्ये वाहवणी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे अहिल्यानगर राहुरी या 2 दिवसामध्ये. आणि सध्या सुद्धा इथे सिच्युएशन अशी आहे की सध्या पण पाऊस सुरू आहे राहुरी अहिल्यानगर इथे. दिनेश ठाकरे यांचा विष्णू पटवले भाऊचा प्रश्न आहे की साईड नाही, मला काय समजलं नाही, साईड नाही म्हणजे काय तर? आनंद कदम यांचा प्रश्न आहे की मला माहिती सांगितले भाऊ तुम्ही पाऊस सदगाव. उत्तर महाराष्ट्राचा अंदाज तुम्हाला दिलेला आहे, डबल डबल प्रश्न करू नका. दिनेश टोकर भाऊ यांचा तुम्हाला दिलेला आहे उत्तर.
आता फक्त आपण आता 3 मिनिटाचाच Live घेणार आहोत. 3 मिनिटामध्येच फक्त आता. शेगाव शेगाव देवीदास देशमुख यांचा प्रश्न आहे, शेगाव सांगा. शेगावला सुद्धा उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या जोरदार पाऊस पडणार शेगाव तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार, 2 दिवस चांगला पाऊस पडणार आहे शेगाव ह्या भागामध्ये. श्याम डवले यांचा प्रश्न आहे की श्रीरामपूर कसा राहील पाऊस? हां, श्रीरामपूरमध्ये सुद्धा चांगला पाऊस राहणार आहे. तातेरा सोळंकी यांचा प्रश्न, सिल्लोड उत्तर साईड असेल ना उद्या पण? हां, उत्तर साईडला सिल्लोड या भागामध्ये उद्या पण पाऊस आहे आणि परवा पण पाऊस आहे. प्रदीप सुशेतकर यांचा हा, जालन्याला सुद्धा पाऊस आहे. हा, धन्यवाद. आबा मशले यांचा प्रश्न आहे की धन्यवाद साहेब, तुम्ही धुळे जिल्ह्याची पश्चिम साईड बाजू कमेंटमध्ये दिली आहे, घेतली पण ठीक, धन्यवाद. आणि तुम्हाला Live कसा वाटतो, Live आपण इथून पुढे घ्यावा का हे तुम्ही कमेंट करा की लाईव्हमुळे आपल्या शेतकऱ्यांना अजून फायदा होतो. तुम्ही कमेंट करा, Live पुढे असे घेत राहावा का आपण. लाईव्हला आपण आज नवीनच आहोत. तातेरा शेळके यांचा प्रश्न आहे की सर तुमचा मी अंदाज एका वर्षापासून पाहतो बघतो, तुमचा अंदाज एक नंबर खरा ठरतो. सिल्लोड तालुका तुम्ही सांगितलेले होते की 25 तारखेला सिल्लोड उत्तर जोरदार पाऊस होणार आहे. खूप खूप हां, त्या भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. हा माझा अंदाज दिलेला हो, दिलेलाच आहे मी. त्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता पण आहे. हा विष्णू पटवले सर भाऊ यांचा प्रश्न आहे की नांदेड बिलोली सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. सध्या तरी तिथं नांदेड बिलोली सुद्धा सध्या 5 सुद्धा पाऊस सुरू असेल नांदेड भागामध्ये. नांदेडच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू आहे आणि उद्या पण आणि उद्या आणि परवा पण नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे. प्रदीप, आपण आता थोडं Live आता बंद करत आहोत आणि Live फटकून कमेंट करा की आपल्याला Live चांगलं वाटतं का आज तुम्हाला. हा दिनेश भाऊ तोकड्यांचा दररोज 8 वाजता Live घेतला. हां, तुम्हाला मी पुढचा वेळ दिला जाईल Live घेण्याच्या त्या दिवशीचा. ठीक आहे, आपण तुम्ही सांगितल्याबद्दल की Live पुढं घेतला जाईल. ओके, धन्यवाद.